हे बघा, मी दाखवते, माझी मास्टरची मशीन आहे. हे बघा, ह्या साईडला इथं 2 थेंब टाकायचे, इथं इथं टाकायचे एक एक थेंब, इथं इथं, पुन्हा नंतर बघा इथं हा छिद्र दिसतोय बघा, इथं इथं पॅन्डलच्या इथं, तर याच्यात एक थेंब टाकायचा. आणि नंतर मग ही जी मशीनची धागा सुई असते ना, तिथे एक छोटंसं छिद्र आहे बघा, त्याच्यात एक थेंब असं टाकायचं. हे बघा, मशीनमध्ये तेल टाकून झालेलं आहे. रोजचे रोज जर तुम्ही मशीनमध्ये तेल टाकलं ना, रोज तुम्ही शिलाई काम करायच्या आधी जर ह्या वरच्या पार्टमध्ये जर तेल सोडलं ना, तर मशीन तुमची एकदम स्मूथ आणि हलकी चालेल. आणि 8 दिवसानंतर काय करायचं मग, समजा हे मशीनचे जे खालचे पार्ट असतात ना, तर मशीन अशी उलटी करायची, अशी ही मशीन आहे ना, ही अशी पलीकडल्या साईडला घ्यायची आणि ह्याच्या खालचे जे पार्ट आहेत ना, त्या पूर्ण पार्टवर एक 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 थेंब तेल टाकायचं 8 दिवसातून एकदा. पण हे जे आहे ना वरच्या पार्टमध्ये मी तेल जे टाकले ना, ते तुम्ही रोज टाकायचं, शिलाई करायच्या आधी टाकायचं. आणि आपलं साधा कपड्यावर एखादी शिलाई मारून घ्यायची, कारण आपण जर आता समजा डायरेक्ट कपडा वगैरे जर चालूचा लावला, ब्लाऊज वगैरे शिवायचा अगर काय शिवायचा, तर हे काय होतंय, तेल असं उडतंय साईडनं. त्यामुळं आधी थोडीशी चालून घ्यायची साध्या कपड्यावर, साफ करायची आणि नंतर मग आपल्या कपड्याला सुरुवात.